Good morning all of you. Good morning student. Good morning दादांनो आणि दीदींनो. चला पटपट जॉईन व्हा. आज जरा समाज सुधारकाचा पुढचा घटक घेऊ आपण. ओके, या सगळेजण या, ऑनलाईन प्लॅटफॉर्मला सगळेजण या. ओके, आहे का? ही आपली टेस्ट सिरीज आहे. तुम्ही म्हणत असाल सर तुम्ही ह्याच्या अगोदर पण सांगितलेलं आहे, तरी पण आज थोडं सांगतोय मी. सांगण्याचं कारण एकच आहे की खूप आनंदाची न्यूज की आपले 200 रुपयामध्ये 45 क्वेश्चन पेपर्स अवेलेबल आहेत तुमच्यासाठी आणि अत्यंत दर्जेदार गोष्ट आहे ही. ही जी वृद्ध आपल्याची ही जी प्रश्नपत्रिका आहे त्या खूप दर्जेदार आणि क्वालिटीच्या प्रश्नपत्रिका आहेत. 200 रुपयामध्ये 45 टेस्ट सिरीज तुम्हाला मिळणार आहेत आणि परीक्षेच्या कालावधीपर्यंत, विशेष म्हणजे परीक्षेच्या कालावधीपर्यंत. मी पुन्हा पुन्हा सांगण्याचं कारण फक्त एकच, काही दिवसानंतर ही ऑफर कॅन्सल होणार आहे. थोड्या दिवसासाठी ही ऑफर आहे. 45 क्वेश्चन पेपर अगदी 200 रुपयामध्ये आहेत. हा QR code तुम्ही गुगलला जाऊन स्कॅन करा. गुगलमध्ये तिथे एक स्कॅनर येतो, त्यातून हा QR code तुम्ही काय करा, स्कॅन करा. तिथं तुम्हाला सह्याद्री टेस्ट सिरीज नावाचं एक ऍप्लिकेशन भेटेल. त्यातून तुम्ही काय करा, ते ऍप डाउनलोड करा आणि 45 टेस्ट सिरीज अवघ्या 200 रुपयात, म्हणजे तुमच्या एका महिन्याच्या रिचार्ज पेक्षा सुद्धा कमी आणि अत्यंत क्वालिटीच्या व दर्जेदार ह्या टेस्ट सिरीज आहेत. सर्वांनी याचा फायदा करून घ्या. थोड्या दिवसानंतर ही ऑफर कॅन्सल होणार आहे. जेमतेम 2 ते 3 दिवस ही ऑफर असणार आहे. पटकीने याचा फायदा करून घ्या तुम्ही. ओके, खूप अत्यंत महत्वाचे आहे. यातील प्रश्न तुम्हाला असे नसे तुमच्या पोलीस भरतीमध्ये किंवा इतर प्रकारच्या पेपरमध्ये तुम्हाला दिसणार आहेत. काय प्रॉब्लेम असेल तर बघा, मला सांगा तुम्ही. मी या अगोदर पण तुम्हाला सांगितलं की टेस्ट सिरीज जॉईन कशी करायची. आजच आपल्या मोबाईलवरून सह्याद्री टेस्ट सिरीज हे ऍप डाउनलोड करा. हा QR code scan करा किंवा गुगलला जाऊन तुम्ही डायरेक्ट टाकलं तरी चालेल. 200 रुपयामध्ये 45 टेस्ट सिरीज भेटलेले आहेत. एका टेस्ट सिरीज मध्ये 100 प्रश्न आहेत. 45 टेस्ट सिरीजचे टोटल 4500 दर्जेदार प्रश्न होतात. हे खूप खूप महत्वाचे प्रश्न आहेत. ओके, काय अडचण कोणाला कमेंट करत चला. जर तुम्हाला काय प्रॉब्लेम अडचण असेल तर तुम्ही सांगत चला. ओके, चला.
चला, आज आपण पुढचे समाज सुधारक घेणार आहोत. आज आपण पुढचे समाज सुधारक घेणार आहोत लोकमान्य टिळक, बाल गंगाधर लोकमान्य टिळक. चला, ही शॉर्टकट मध्ये माहिती दिली आहे आणि अत्यंत परीक्षा माहिती आहे. आपल्या डोक्याची पीडीएफ आहे, ध्यानात ठेवा. 1881 साली मराठा, कालच मी सांगितलं, मराठा इंग्रजीमध्ये आणि केशरी मराठीमध्ये. केशरी कोणी लिहिलं? आगरकर. केशरी कोणी लिहिलंय? आगरकरांनी लिहिलेलं आहे केशरी. ओके, लिहिलेलं आहे म्हणजे संपादन केलेलं आहे. वर्तमानपत्र 100% टिळकांचेच, दोन्ही पण, मराठा पण टिळकांचाच आणि केशरी पण टिळकांचाच, लक्षात ठेवा. आवाज येतोय का? कोणीतरी एक जणांनी कमेंट करून सांगा. Good morning, good morning Yash, Yash Kharat, good morning. बघा मी काय म्हणतोय, मराठा आणि केशरी दोन्ही पण लोकमान्य टिळकाचेच, पण संपादकत्व आगरकरांकडे केशरीचं होतं. केशरी हे मराठीमधून प्रसारित होत होतं. ओके, चला, गणपती उत्सव आणि शिवजयंती उत्सव टिळकांनी सुरू केले. कोणी सुरू केले? टिळकांनी. गणपती उत्सव आणि यस, गणपती उत्सव आणि शिवजयंती उत्सव लोकमान्य टिळकांनी सगळ्यात पहिल्यांदा सुरू केले 1893 1895च्या दरम्यान. ओके, एक प्रश्न पडला होता राज्यसेवेला की लोकमान्य टिळकांनी जी गणेश उत्सव सुरू केला ते खालीलपैकी कुठल्या सणावरून सुरू केला, कुठल्या सणाची प्रेरणा घेऊन? तर पश्चिम बंगालमध्ये मोहरमच्या सणाच्या प्रेरणेवरून गणेश उत्सव सुरू केला. ओके, मंडाले, मंडाले लक्षात ठेवा, मंडाले, मंडालेच्या तुरुंगात असताना भगवद्गीतेवर गीता रहस्य, भगवद्गीतेचा सार होता हा. थोडक्यात तुम्ही अनुवाद म्हणू शकता किंवा सार. सर गणित बुद्धिमत्ताचं पण लेक्चर घ्या, ते पण खूप अवघड जाते, प्लीज. ओके यश, धन्यवाद. घेऊ आपण, काही काळजी करू नका. भगवद्गीतेवर गीता रहस्य नावाचा त्यांनी काय केलं, मंडालेच्या तुरुंगात असताना एक ग्रंथ लिहून टाकला. ओके, चला, बेळगाव येथे, बेळगाव येथे होम रूल लीग चळवळ आणि बेळगाव मध्येच त्यांनी सांगितलं स्वराज्य माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच. बघा, होम रूल लीग म्हणल्यानंतर तुम्हाला आणखीन एक नाव आठवलं पाहिजे. होम रूल लीग म्हणल्यानंतर तुम्हाला आणखीन एक नाव आठवलं पाहिजे, श्रीमती ॲनी बेझंट. कोणाचं? श्रीमती ॲनी बेझंटचं. कारण त्यांनी खरं तर ती आयरिश महिला होत्या, खरं तर त्यांनी होम रूल लीग आणली होती भारतामध्ये. ओके, त्यांनी पहिल्यांदा होम रूल लीग आणली आणि तिथले घटनाक्रम असे झाले की गोखलेंचा मृत्यू झाला, फिरोजशाह मेहताचाही मृत्यू झाला, टिळक बाहेर सुटून आले. परिणामी टिळकांचा वजन काय म्हणते राजकीय ह्या मवाळ काँग्रेसवर मवाळांचं प्रभुत्व कमी झाल्यानंतर टिळकांचं प्रभुत्व काँग्रेसवर जास्त झालं. अशातच त्यांनी होम रूल लीग सुरू केली ॲनी बेझंट बरोबर. ओके, मुंबई, कलकत्ता, मद्रास, मुंबई मद्रास प्रांत जर वगळता उर्वरित सर्व भारत लोकमान्य टिळकांकडे होता. मुंबई, महाराष्ट्र आणि मद्रास हे दोन तीन जे आहेत का ते फक्त ॲनी बेझंटकडे होते. उर्वरित सगळा भारत लोकमान्य टिळकांकडे होता. अशा दोन होम रूल लीग होत्या, एक टिळकांची आणि एक ॲनी बेझंटची. एवढं डीपमध्ये करायची गरज नाही, फक्त लक्षात ठेवा की बेळगाव येथे होम रूल लीगची स्थापना कोणी केली? लोकमान्य टिळकांनी केली. त्यांना तेल्या तांबोल्यांचे पुढारी, बघा त्यांना तेल्या तांबोल्यांचे पुढारी असं म्हणलं जात होतं. त्यांची पुस्तकं बघा, फिक्स प्रश्न विचारतात. गीता रहस्य, Orion, the Archaic Home in the Vedas. हे ओरायन कडे तर लक्ष मेन द्या. ओरायन, गीता रहस्य आणि अजून एक पुस्तक आहे बघा, जे आगरकर आणि टिळक दोघांनी मिळून लिहिलेलं आहे. ते पुस्तक आहे डोंगरीच्या तुरुंगातील आमचे 101 दिवस. हे दोघांनी मिळून, आगरकर आणि टिळक या दोघांनी मिळून ते पुस्तक कंप्लीट केले. बघा टिळकांबद्दल एवढंच खूप झालं आणि खूप म्हणजे परीक्षा विमुक्तीला आपण ही माहिती सादर केलेली आहे. बघा टिळकांचं काय काय आहे. पहिल्यांदा 1881 ला मराठा इंग्रजीमध्ये आणि केसरी मराठीमध्ये. ओके, केसरीचं संपादक जो कोण होतं? आगरकर होते. गणेशोत्सव कोणी सुरू केला? टिळकांनी. शिवजयंती कोणी सुरू केली? टिळकांनी. मंडाल्याच्या तुरुंगात असताना भगवद्गीतेवर गीता रहस्य कोणी लिहिला? टिळकांनी. बेळगावमध्ये होम रूल लीगची स्थापना कोणी केली? टिळकांनी. ओके, पुढं त्यांना कुणाला तेलिया तांबोल्यांचे पुढारी म्हणलं जायचं? टिळकांना. ओके, गीता रहस्य, Orion, the Archaic Home in the Vedas, एवढे ग्रंथ लोकमान्य टिळकांचे आहे किंवा एवढी माहिती टिळकांची आहे, तुम्हाला पाठ करणं किंवा लक्षात ठेवणं गरजेचं आहे. ओके, चला नेक्स्ट समाज सुधारक आपण घेऊ. महर्षी धोंडो केशव कर्वे. महर्षी धोंडो केशव कर्वे जवळजवळ 4 दशके स्त्री सुधारणासाठी आणि स्त्रियांसाठी संघर्ष करणारा खरा समाज सुधारक म्हणलं तर महर्षी धोंडो केशव कर्वे यांचं नाव येतं. ओके, चला बघा त्यांनी पहिल्यांदा काय केलं? विधवा विवाह उत्तेजक मंडळी, मंडळ नाही मंडळी, एक विष्णू शास्त्रींची आणि एक महर्षी धोंडो केशव कर्वे यांची, ध्यानात ठेवा. ते 1866 ला झाली. हे विधवा विवाह उत्तेजक मंडळी नावाची संस्था कोणी स्थापन केली म्हणल्यावर महर्षी धोंडो कर्वे यांनी. पुण्यामध्ये अनाथ बालिकाश्रम, पुणे लक्षात ठेवा बरं का, ह्या अशा अंडरलाईन करा. पुण्यामध्ये अनाथ बालिकाश्रमची स्थापना कोणी केली तर कर्वे यांनी केली. ओके, पुढे बघा प्लेगच्या साथीमुळे, प्लेग बघा आता प्लेग आलाय, कॉलरा नाही, प्लेगच्या साथीमुळे हिंगणेला कुठे गेली रे? हिंगणे. पुण्यापासून 21 किलोमीटरच्या आसपास हिंगणे म्हणून एक गाव आहे. तर प्लेगची साथ तेव्हा पसरली होती आणि प्लेगच्या साथीमुळे काय केलं ती हिंगणेला तिकडे काय केलं? ट्रान्सफर केलं. ओके, काय प्रॉब्लेम? चला पुढे बघा हिंगणे येथे, हिंगणे येथेच बरं का, प्लेगच्या कालावधीतच झालेला आहे. हिंगणे येथे महिला विद्यापीठाची व पुढे बघा महिला विद्यालयाची व पुढे महिला विद्यापीठाची भारतातलं पहिलं महिला विद्यापीठ, भारतातील पहिले महिला विद्यापीठ कोणी स्थापन केले? धोंडो केशव कर्वे यांनी केले. त्याचं पुढं चालून नाव SNDT केलं बघा, SNDT. S म्हणजे श्रीमती नाथीबाई दामोदर ठकरसी, SND अवैध दिले बघा, श्रीमती नाथीबाई दामोदर ठकरसी. ध्यानात ठेवा. यांच्या मुलांनी 20 लाखाची देणगी, 15 ते 20 लाखाची देणगी दिलेली होती या महाविद्यालयासाठी, म्हणून त्यांच्या मातोश्रींचं नाव ठेवण्यात आलं. ओके, तुम्हाला ते एवढं काय विचारणार नाही, फक्त विचारतील की विधवा विवाह उत्तेजक मंडळाची स्थापना कोणी केली, तर कर्वेंनी केली. अनाथ बालिकाश्रम पुण्यात कोणी काढलं? कर्वेंनी काढलं. अनाथ बालिकाश्रम पुण्यामधून कुठं ट्रान्सफर झालं? हिंगणेला. आणि ट्रान्सफर होण्याचं कारण प्लेग. ओके, चला, हिंगणे येथे महिला विद्यालय आणि महिला विद्यालयाचं पुढे चालून काय झालं? महिला विद्यापीठ. आणि त्या विद्यापीठाचं नाव पुढे चालून SNDT. एक आठ इकडे बघा, 1949 ला ह्याला मुंबई विद्यापीठाच्या अंतर्गत मुंबई विद्यापीठाचा दर्जा दिला, ध्यानात ठेवा, ऑटोनॉमस दर्जा भेटला पुढे चालून. ओके, चला, निष्काम कर्म मठ, ह्याच्यावरती प्रश्न आले बरं का. निष्काम कर्म मठाची स्थापना कोणी केली? निष्काम कर्म मठाची स्थापना कर्वेंनीच केली, नो डाऊट. ओके, चला कमेंट टाका. चला, निष्काम कर्म मठाची स्थापना कोणी केली? निष्काम कर्म मठाची स्थापना कर्वेंनी केली. प्राथमिक शिक्षण बघा, प्राथमिक शिक्षण मंडळाची स्थापना केली, ही काही एवढं महत्वाचं नाही प्राथमिक शिक्षण. विधवा विवाह उत्तेजक मंडळ, अनाथ बालिकाश्रम, महिला विद्यापीठ, महिला विद्यापीठाचंच नाव SNDT. त्यानंतर खाली निष्काम कर्म मठाची स्थापना. पहिल्या पत्नी राधाबाई यांचं निधन झाल्यानंतर, ही महत्वाचं आहे, गोदूबाई आनंदीबाई उर्फ बाया कर्वे ह्या पंडिता रमाबाईच्या शारदा सदन मधल्या पहिल्या विद्यार्थिनी होत्या. गोदूबाई आनंदीबाई उर्फ, त्यांना बाया कर्वे सुद्धा म्हणलं जायचं. ह्या कोण होत्या? शारदा सदन मधल्या, पंडिता रमाबाईंच्या शारदा सदन मधल्या पहिल्या कोण होत्या? त्या विद्यार्थिनी होत्या. त्यांचे आत्मचरित्र आत्मवृत्त आणि इंग्रजी आत्मचरित्र लुकिंग बॅक, इंग्रजीमध्ये त्यांची ऑटोबायोग्राफी लुकिंग बॅक ध्यानात ठेवा आणि मराठीमध्ये आत्मवृत्त ध्यानात ठेवा. आत्मवृत्त लुकिंग बॅक, आत्मवृत्त लुकिंग बॅक. हिमालयाची सावली हे कानिटकर लिखित नाटक कर्वे यांच्या जीवनावर आहे. प्रश्न विचारू शकतात, हिमालयाची सावली, हिमालयाची सावली. आवाज क्लिअर येत नाही, प्रॉब्लेम येत आहे आवाजाला. हो बरोबर आहे, ऑनलाईनचा थोडा इथं विषय आहे, आवाज घुमत आहे. एक 2-3 दिवस द्या मला, 2-3 दिवसानंतर निश्चित आम्ही आवाजाचं काहीतरी करूया. बघा, कर्वेंबद्दल आपण बघत आहोत.
थोडं स्लो स्लो सांगतो मी तुम्हाला. करव्यांबद्दल बघत आहोत आपण. सगळ्यात पहिली इव्हेंट ही तर जी तुम्हाला दिसते का पूर्ण, ही जास्त आहे अशातला भाग नाही, ही खूप कमी आहे. जर तुम्ही इन डिटेल बघायला गेलं तर खूप जास्त आहे, पण तुम्हाला पोलीस भरतीच्या दृष्टिकोनानं जेवढं काय महत्वाचं आहे तेवढं सगळं ह्याच्यामध्ये आहे. ह्याच्या पलीकडे पोलीस भरतीला शक्यतो प्रश्न येत नाही, समजून घ्यायचा प्रयत्न करा. कारण जर तुम्ही एमपीएससीचं एखादं पुस्तक पकडलं आणि त्याच्यामध्ये जर तुम्ही कर्वे किती शोधले तर कर्वे त्यामध्ये भरपूर आहे. आपले समाज सुधारक आहेत का नाही जास्त आहेत, पण आपण परीक्षा अभिमुखता वाढवलेली आहे. ऐन पेपरच्या दृष्टिकोनानं आपण बघत आहोत. आणि आपलं कॉम्प्युटर आहे का सांगा, आपलं मानवी मेंदू हा कॉम्प्युटर नाही. जास्त गोष्टी आपण लक्षात ठेवू शकत नाही. 1600 मीटर पळायचं आहे, 2 टाइम ग्राउंड करायचं आहे म्हटल्यानंतर मग टू the point चालावं लागेल, फपट पसारा बाजूला सोडून. ओके, चला. विधवा विवाह उत्तेजक मंडळी, अनाथ बालिकाश्रम, महिला विद्यापीठ, त्याचंच नाव पुढं SNDT, निष्काम कर्ममठ, गोदूबाई आनंदीबाई यांच्याशी विवाह, आत्मवृत्त आणि लुकिंग बॅक. एवढ्या गोष्टी लक्षात ठेवा. बघा, एवढ्या गोष्टी तुम्ही काय करा, व्यवस्थित लक्षात ठेवा. काय अडचण इथपर्यंत आहे का बघा. त्यांना पद्मभूषण पण मिळालाय आणि त्यांना भारतरत्न पण मिळालाय. भारतरत्न बद्दल सांगा, भारतरत्न पुरस्कार सुरू केव्हा झाला? 1954. पहिला भारतरत्न कोणाला मिळाला? पहिला भारतरत्न कोणाला मिळाला? कमेंट करत चला, मी कमेंट बघतोय. पहिला भारतरत्न कोणाला मिळाला मला कमेंट करा. ओके, चला पुढचं समाज सुधारक घेऊ आपण. पुढचे समाज सुधारक आहेत पंडिता रमाबाई. आता ह्यांच्याबद्दलची माहिती खूप आहे. ह्यांचं मूळ आडनाव डोंगरे. मूळ आडनाव काय यांचं? डोंगरे. हे खाली कर्नाटकमध्ये होते, ध्यानात ठेवा. मूळ आडनाव यांचं डोंगरे. ह्यांची स्टोरी जर वाचत गेलो तुम्ही तर खूप दुःखी स्टोरी आहे. आई वडिलांचं निधन झालं, गरिबी भरपूर, 4 लेकरं, आई वडील, अशा कंडिशन मध्ये तापीमुळं आईचा मृत्यू झाला. एक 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 करत सगळेजण परमेश्वराकडे गेले. पंडिता रमाबाई कलकत्त्याला आल्या, भारत भ्रमण सुरू केलं. तुम्ही जर पुस्तकात मोठ्या वाचायला आला तर तुम्हाला याचं इन डिटेल मध्ये डीप मध्ये भेटल. ह्यांची स्टोरी जरा थोडी सिरियस आहे, काय म्हणतात त्याला, दुःखी स्टोरी. असो, चला मग आपण आता परीक्षेच्या दृष्टिकोनात जेवढं महत्वाचं आहे तेवढं बघू. पंडिता रमाबाई, पुणे येथे आर्य महिला समाजाची स्थापना. बघा, हे कार्याची सुरुवात कशी झाली. पुणे येथे आर्य महिला समाजाची स्थापना 1875 ला मुंबईमध्ये आर्य महिला समाजाची स्थापना झाली. आर्य समाजाची स्थापना झाली.
नुसता आर्य समाज बरं का, मेन आर्य समाज. स्वामी दयानंद सरस्वती आपण बघितले. <clears throat> Swami Dayanand Saraswati त्यांनाच काय म्हणायचं? मूळ शंकर करसनदास तिवारी. त्या मूळ शंकर करसनदास तिवारींनी आर्य समाजाची स्थापना 1875 मध्ये मुंबईमध्ये केली. आणि आर्य समाजाची क्रेज एवढी होती का की सगळेजणांनी आर्य समाज स्थापन करायला चालू केले. बघा, मग त्याचनुसार पुण्यामध्ये पण महिलांनी आर्य समाज स्थापन केला, आर्य महिला समाज. पुण्यामध्ये आर्य महिला समाजाची स्थापना केली आणि त्या स्थापनेमध्ये पंडिता रमाबाई, रमाबाई रानडे इत्यादी तत्कालीन बऱ्याच महिला होत्या. या सगळ्यांनी एकत्र येऊन आर्य महिला समाजाची स्थापना केली. सार्वजनिक काका म्हणजे गणेश वासुदेव जोशी यांच्या पत्नी सरस्वतीबाई जोशी सुद्धा याच्यामध्ये होत्या. ओके, चला पुढं. त्यांनी मुंबईत शारदा सदन, शारदा सदन बघा रे, मुंबईत शारदा सदन नावाची संस्था स्थापन केली. ओके, त्यानंतर या संस्थेचे स्थलांतर कुठे केले? पुण्यामध्ये केले. हवा पुण्यामध्ये स्थापना कुठे केली अगोदर ती बघा, स्थापना केली मुंबईला, त्याचं स्थलांतर केलं पुण्याला आणि पुढं त्यांनी केडगावमध्ये मुक्ती सदन नावाची संस्था स्थापन केली. ब्रिटिश सरकारने त्यांना कैसरे हिंद दिलं. आता ही झालं पोलीस भरती, हे झालं पोलीस भरती. पण जर तुम्ही एमपीएससी बघायला गेला बघा, शारदा सदन आहेच, मुक्ती सदन आहेच, सदानंद सदन, बातमी सदन, असे 2-3 सदन आहेत अजून ध्यानात ठेवा. ओके, एवढ्या सगळ्या सदन यांनी स्थापन केले त्या पतित स्त्रियांसाठी, अनाथांसाठी, अपंगांसाठी, बालकांसाठी अशा वेगवेगळ्या वेगवेगळ्या संस्था पंडिता रमाबाईंनी. पंडिता रमाबाई अमेरिकेला गेल्या, पंडिता रमाबाई इंग्लंडला गेल्या, जर्मनीला गेल्या, त्यांनी परदेश दौरे केले, त्यांनी अमेरिकेमध्ये जाऊन संघटना स्थापन केल्या. रमाबाई असोसिएशन अमेरिकेमध्ये त्यांनी स्थापन केली. ह्याच्या पलीकडे जाऊन सांगतोय मी, अमेरिकेमध्ये त्यांनी रमाबाई असोसिएशन स्थापन केली आणि दरवर्षी जवळजवळ काही ठराविक $1000 वगैरे असं काहीतरी फंड, समथिंग आकडा जवळपास आहे, तेवढा फंड भारतामध्ये ह्या संस्थेला शारदा सदनला कसा पोहोचेल याची त्यांनी सोय केली. तिथे एक ट्रस्ट काढलं त्यांनी आणि त्यांनी बाहेर जाऊन ख्रिश्चन धर्म स्वीकारला. त्यामुळं मुंबईतील किंवा महाराष्ट्रातील किंवा भारतातील बरेच लोक नाराज झाले की ह्यांनी ख्रिश्चन धर्म स्वीकारायला पाहिजे नव्हता. ह्यांना सरस्वती हा किताब कलकत्त्यामध्ये दिलेला होता, त्यांना सरस्वती म्हणलं जायचं, सरस्वती पंडिता रमाबाई, सरस्वती त्यांना तिथंच किताब भेटला होता. ओके, कार्य खूप मोठं आहे. त्यांची एक मुलगी होती पंडिता रमाबाईंची, मनोरमा. कोण? मनोरमा नावाची. ओके, मनोरमांना घेऊन ते अमेरिकेला गेल्या होत्या. काय प्रॉब्लेम आहे का बघा, आनंदीबाई जोशी आणि पंडिता रमाबाई यांची मुंबई अमेरिकेमध्ये असताना भेट पडली होती, म्हणजे बोलणं वगैरे झालेलं होतं. आनंदीबाई जोशी कोण आहेत माहिती आहे तुम्हाला? आनंदीबाई जोशी ह्या आपल्या महाराष्ट्रातील, भारतातील पहिल्या MD doctor. Okay, Gopalrao Joshi यांच्या पत्नी. असो, चला, ही पंडिता रमाबाई बद्दल पाठ करून टाका. पुण्यामध्ये आर्य महिला समाजाची स्थापना फक्त पंडिता रमाबाई नाही, पंडिता रमाबाई, रमाबाई रानडे, सरस्वतीबाई जोशी इत्यादी तत्कालीन ज्या दोन चार महिला आहेत त्या फेमस, त्या सगळ्यात आर्य महिला समाजामध्ये. मुंबईमध्ये शारदा सदन नावाची संस्था स्थापन केली. काय केली? शारदा सदन नावाची संस्था. पुण्याला तिचं स्थलांतर केलं. केडगावला मुक्ती सदन, कैसरे हिंद त्यांना पदवी कोणी दिली? ब्रिटिशांनी. का तर त्यांनी काय खूप छान छान केलेलं होतं. ओके, काय प्रॉब्लेम इथपर्यंत? बघा रे, मी काय म्हणतोय तुम्हाला, आज जेवढे समाज सुधारक घेतलेत किंवा ह्याच्या अगोदर जेवढे घेतलेत ते तुम्ही पाठ करत चला. मागचे व्हिडिओ पण बघा, कमेंट करा, तुमचे मी कमेंट बघतोय. काय तुमचा प्रॉब्लेम असेल तर आम्ही सॉल्व्ह करू. फक्त तुम्ही काय करा, अभ्यास करा, कारण की येता काळात पेपरच आहे. आता ह्या फेब्रुवारी महिन्यामध्ये जाहिरात जवळजवळ पडणारच आहे. फेब्रुवारी महिन्यामध्ये जवळजवळ जाहिरात पडणारच आहे. सह्याद्री करिअर अकॅडमीचं नवीन कॅम्पचं काम पूर्ण झालेलं आहे. मध्यंतरी जागा फुल झाल्यामुळे आपण नवीन बांधकाम केलं, ते नवीन बांधकाम बी झालेलं आहे. लायब्ररी आपली खूप छान आणि प्रशस्त अशी लायब्ररी आहे. तुम्ही एक वेळ येऊन बघू शकताय. तुम्ही एक वेळ येऊन बघून जावा. महाराष्ट्रातली सर्वात मोठी आणि सर्वात जास्त रिझल्ट देणारी अकॅडमी सह्याद्री बारामती पुन्हा एकदा मुलांना त्यांच्या यशापर्यंत पोहोचवण्यासाठी सज्ज झालेली आहे. ऍडमिशन आपले सुरू झालेले आहेत. लवकरात लवकर तुम्ही बॅगा उचला आणि अकॅडमीला या, कारण सीट फुल झाल्यानंतर पुन्हा ऍडमिशन भेटत नाही. गेल्या भरतीच्या वेळेस आपले रिझल्ट सर्वात जास्त 443, 446 रिझल्ट आपले ऑन क्लासमध्ये आलेले आहेत, ध्यानात ठेवा. जिथं बसणारे होते का समोरचे, समोरचे रिझल्ट तेवढे आले. 1000 ते 1200 आपल्याकडे स्ट्रेंथ आहे. तुम्ही त्यानुसार अभ्यास वगैरे करा, त्यानुसार तुम्ही व्हिजिट करून बघा, कारण ऑनलाईन आणि ऑफलाईन मध्ये खूप फरक असतो. आम्हाला लिमिटेशन येतात कॅमेरा समोर बघून बोलायला. आता मला काही समजत नाही पुढे कॅमेरा असल्यामुळे तुम्हाला समजायला लागले का नाही समजायला. हीच कार्यक्रम, हीच विषय जर इथं ऑफलाईनला असला तर डायरेक्ट डोक्यात बसून पाठांतर घेऊन, परीक्षा घेऊन, क्विज घेऊन आम्ही वेगवेगळ्या पद्धतीच्या इव्हेंट वगैरे राबवतो इथं लक्षात राहण्यासाठी. ओके, काय अडचण इथपर्यंत नाही? चला पुढं, चला पुढे घेऊ. पुढचा एखादा समाज सुधारक घेऊ आणखीन आपण.
कर्मवीर भाऊराव पाटील घेऊ आपण. उद्याच्याला आपण शाहू महाराजांचं घेऊ, कारण शाहू महाराज होणार नाहीत, आपल्याकडे तेवढा वेळ नाही. शाहू महाराजांचं घेण्यासाठी खूप वेळ लागणार आहे. ओके, चला कर्मवीर भाऊराव पाटील बघा, सांगली जिल्ह्यातील दुधगाव येथे, कुठं? सांगली जिल्ह्यातील दुधगाव येथे. आणि नाव काय होतं? दुधगाव शिक्षण प्रसारक मंडळ नावाची संस्था पहिल्यांदा त्यांनी काय केली? स्थापन केली. 1919 भारतात काय चालू होतं? 1919 ला भारतामध्ये रौलेट कायदा चालू होता, काळा कायदा, त्याच्यानुसार जालियनवाला बाग हत्याकांड चालू होता भारतामध्ये. असो, मग 1919 साली काले या गावी, काले, काले कुठं आहे? कराड, जिल्हा सातारामध्ये आहे. तिथं काय केलं त्यांनी? रयत शिक्षण संस्थेची स्थापना केली, रयत शिक्षण संस्था. आणि यांची पुन्हा या संस्थेचं स्थलांतर कुठे गेलं? पुन्हा साताऱ्याला गेलं. तुम्हाला असं वाटत असेल की त्यांनी रयत शिक्षण संस्था साताऱ्याला स्थापन केली, नाही, त्यांनी सांगलीमध्ये काले या गावी 1919 साली, काले नावाचं एक गाव आहे, काले, हम काले है तो क्या हुआ, असो. 1919 ला त्यांनी कालेमध्ये रयत शिक्षण संस्थेची स्थापना केली आणि ह्याच रयत शिक्षण संस्थेचे स्थलांतर कुठं कुठे केलं? साताऱ्यात केलं. ओके, त्यांनी एवढंच नाही तर छत्रपती शाहू बोर्डिंग हाऊस तसेच silver jubilee rural training college इत्यादी त्यांनी सुरू केलं. Silver jubilee rural training college, जर प्रश्न आला सिल्वर जुबली रुरल ट्रेनिंग कॉलेजची सुरुवात कोणी केली तर कर्मवीर भाऊराव पाटलांनी. आणि शाहू बोर्डिंग, आता बघा छत्रपती शाहू बोर्डिंग हाऊस म्हणल्यावर तुम्ही छत्रपती शाहू महाराज म्हणतात, पण कर्मवीर भाऊराव पाटलांनी ते काय केलंय? सुरू केलंय. आणि कमवा ही शिका योजना अख्ख्या भारतात, अख्ख्या महाराष्ट्रात, अख्ख्या भारतात कमवा व शिका योजना फक्त रयत शिक्षण संस्थेने राबवली. जी गरीब वर्गातले लोक आहेत, ज्यांना फी भरता येत नाही, काम करण्याची शिकण्याची इच्छा आहे परंतु फीचा आकडा भरू शकत नाही, अशा गरिबांसाठी त्यांनी कमवा व शिका योजना काढली. खूप अनंत समस्या आहेत लोकांच्या पुढं. काही जणाला कॉलेजची फी, काही जणाला फॉर्म फी भरण्याची सुद्धा ऐपत नाही. एवढं असताना कमवा व शिका योजना कर्मवीर भाऊराव पाटलांनी आपल्यासाठी, जनतेसाठी, गोरगरिबांसाठी लागू करणारी ही पहिली शिक्षण संस्था ठरली, त्यांनी लागू केली. ओके, चला काय काय लक्षात ठेवणार? पहिली शिक्षण संस्था कुठली? दुधगाव शिक्षण प्रसारक मंडळ. त्यानंतर रयत शिक्षण संस्थेची स्थापना कुठे झाली? 1919 काले या गावी साताऱ्यातच झाली. आणि पुन्हा मग मेन सातारा सिटी मध्ये त्यांनी त्या संस्थेचं काय केलं? स्थलांतर केलं. छत्रपती शाहू बोर्डिंग हाऊसची आणि सिल्वर जुबली रुरल ट्रेनिंग कॉलेजची सुद्धा स्थापना त्यांनीच केली. ओके, काय अडचण इथपर्यंत? चला आज आपण आजच्या पुरतं बाद झालेला आहे.
आपली टेस्ट सिरीज जॉईन करा. पुन्हा एकदा तुम्हाला सांगतोय, टेस्ट सिरीज जॉईन करा, कारण की खूप दिवस कमी राहिलेले आहेत. लवकरात लवकर टेस्ट सिरीज तुम्ही जॉईन करा, कारण टेस्ट सिरीज जर जॉईन करसाल आणि अभ्यास करसाल तरच तुमचा फायदा होईल, अन्यथा तुमचे मार्क इम्प्रुव्हमेंट होणार नाही. ज्यांना 2 किंवा 4 किंवा 5 मार्क कमी पडतात अशांसाठी मेन बायबल म्हणजे टेस्ट सिरीज असते. जितके टेस्ट सिरीज तुम्ही सोडवाल तितका तुमचा अभ्यास होईल. ओके, काय प्रॉब्लेम असेल तर कमेंट करत चला, आम्ही कमेंट बघतोय. ठीक आहे, thank you, bye bye, tata.